राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी ऊसतोड कामगाराची बाजू घेतली. आपल्या परिसरामध्ये मला आता इथं बबन करंडे बसलेले दिसले, मुकदमकीच करतात बबनराव. पण ज्या वेळेस गाड्या पकडायच्या, मुंडे साहेब गृहमंत्री झाल्याच्या नंतर गाड्या पकडायच्या बंद झाल्या. आता सुद्धा कवाभावा येताना जाताना सुद्धा त्रास देतेतच, पण आपल्याकडे निमेराचेच फोन करते, गाडी पकडली. आपण त्याला म्हणतो, ऐ चल जाऊ दे. ती म्हणते जाऊ दे बाबा, ही बीड जिल्ह्याचे, ही यांच्या कशाला नादी लागायचं. अहो, लवाजाची जागा गोपीनाथरावांची पंकजाताईंनी घेतली, 20% वाढ दिली, पुन्हा 5% वाढ दिली, आणि आतापर्यंत या कामगाराला दर्जाच कधी दिला नव्हता. ऊसतोड कामगाराच्या महामंडळावरती बोलताय. अहो बोलणार हो नीटनाटके GR वाचित जा. माननीय गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने जी योजना चालू झालेली आहे त्याच्यामध्ये आजपर्यंत दिला गेलेला नाही असा ऊसतोड कामगाराला असंघटित कामगाराचा दर्जा दिलाय आणि त्याच्या घरकुलापासून त्याच्या मुलाबाळाच्या शिक्षणापर्यंत आणि सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ते रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर राज्य सरकारने घेतलेला आहे.
त्याच्यावर लाईव्ह होतं का? त्याच्यावर लाईव्ह होतं त्याच्यावर.
उगाच बोलाचीच भात बोलाचीच कडी, कुणीकडे बोलायचं.
पॉवर बँक कुठे तुझी चार्जर?
कारखान्याकडून याद्या मागवान रजिस्ट्रेशन करून घ्या. अरे कुठलाही कारखाना डायरेक्ट ऊसतोड कामगाराबरोबर करार करीत नाही.
आणि फक्त हॉटस्पॉट दे त्याचा.
कुणाबरोबर करार करतो कारखाना? कारखान्याच्या ट्रस्ट बरोबर मुकदमाचा हे असतो, करार असतो, मुकदम असतो. ते बी कारखान्याबरोबर नाही, कारखान्याच्या ट्रस्टवाल्यावर.
खोड बघ, खोड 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 बघ, थंड.
जगदंबा नावाचं ट्रस्ट असतं, कुठं कोणत्या देवाच्या नावाचं ट्रस्ट असतं, त्याच्याबरोबर अग्रीमेंट आहे. डायरेक्ट कामगाराशी अग्रीमेंट करत नाही, त्याला दर्जाच कोणी दिला नव्हता. म्हणून हा दर्जा पंकजाताईंनी.